बकासूर बद्दल काय बोला आता? बकासूर पण इथंच आहे मित्रांनो का बकासूर
काय बकासूर देवाबद्दल काय सांगेल एवढं कमीच आहे.
हा, त्यानं पण तेवढंच नाव दिलं आहे ना तुम्हाला.
देवाबद्दल काय सांगणार आहे, लय केलं. त्या बैलाचं रेकॉर्ड नाही कोण तोडू शकत.
हा, म्हणजे तुम्ही तरी किती वेळा गाडी पळवली आता, पण त्याला बी लिमिट नाही ना
बकासूरचं रेकॉर्ड कोण तोडू शकत नाही, लिमिट नाही. आणि अं, मला वाटतं एक वीस पंचवीस एक नंबर असेल त्या बैला.
तुमच्यावरचं का?
हो, आणि सगळ्या अंतरात एक नंबर आहेत.
अरे वा, तुमच्या असताना ना. आणि माणसं तुम्ही सरच्या बसला की उभं राहणारच तुम्ही, आहे की नाही?
नाही ती गाडीच पळते हो.
हा, म्हणजे मी काय म्हणतोय ड्रायव्हर की तेवढा आपल्याला कॉन्फिडन्स लागतोय ना पुढे गाडी सुट्टी आणि तिथनं मागणं उभं राहायचं, कारण मागणं जाऊ उभं राहतो तेव्हा थापाई बंद होत आहे ना सगळे, आहे ना?
ते भाऊ भाऊ असंच म्हणतात ना, ती गाडीच पळते. त्यामुळे बंद होत. आणि बैल बी बेसावत होतो ना, बैल पण बेसावत होते ना, थापण झाली की बैल बेसावत होतो ना.
हा, ओके. पण बऱ्यापैकी बघितलं की जेव्हा जेव्हा तुम्ही बसला तेव्हा निकाल घेतलाय ना.
होय नाही बैल पळतो, बैलाच काय नाही, म्हणजे त्या बैलाचा विषयच नाही काय.
चिक हा चिकन बाकी म्हणजे दिवशी तुम्हीच पळवला ना, काय सांगाल कसं त्यांचं एक त्यांचं पण भारी नियोजन आहे, दोघं आले जोट्यात.
होय, आता ट्रेंडिंगला बैल पळतो एक नंबर म्हणजे की आता काय त्या बैलाच नाही का, मग ते म्हणतात ना सीझन वाईज असतो.
हा हा हम्म.
मग हे आता बैल बघा चिक्या चांगलाच पळतोय,
चिक्या बक्या परत बक्या सरजा आहे ना, या गाड्या त्या दोन तीन बैल की चांगलीच आहे ना.
चांगली बैल पळते, चांगली बैल, म्हणजे सगळीच बैल पळतात चांगले.
हो हो हो, आणि तुम्ही पळवताय म्हणून विचारलं.
पण आता बेड पेज बेड पेज चालू असतं ना, एखाद्या बेड पेज चालू असतं, ते बेड पेज मध्ये आता काय काय बैल थांबल्यात.
हा, पण मित्र जसं की माणसं म्हणतात की बाक्यावर जर एखादं मैदान हार खाल्ली पण बैल त्या जोमात परत पुढच्या महिन्यात एक करतो, त्याबद्दल काय बोलत?
मी सांगतो का तुम्हाला, ते देव या.
हम्म.
आणि बैल कधी हरतो, ज्यावेळेस तो दुसऱ्याला जिंकण्यासाठी बस तो स्वतःहून हरतोय.
हम्म.
पण ज्यावेळेस तो हरल ना त्यावेळेस बैल शंभर टक्के दुसऱ्या अड्ड्यात कमबॅक एक नंबर करून कमबॅक करतो.
म्हणजे त्याचं कुणाला कळलंच नाही म्हणताय ना तुम्ही.
हा, त्याचं कोणाला कळलंच नाही. म्हणजे असं की बैल नाही का लोकांची तोंड बंदच करतो तो,
तुम्ही इतके वर्ष पळवताय ना, काय सांगाल त्याच्यावर? म्हणून म्हटलं तुम्हाला पण कधी त्या स्पीडचा अंदाज नाही लावला.
स्पीड नाही अंदाज.
तर मग तुम्हाला पण एक दुसरी व्हिडिओ पाहिली की मागं हळूहळू पुढे कुठल्या गाडी दिवशी तुम्ही काढून दिली गाडी.
सांग त्या बी बैलाच म्हणजे कधी अंदाज नाही. आता ह्याच्यात आम्ही एक नंबर केला, अं, मला वाटतं निमसोड खटक आता खटाच्या अड्ड्यात लय गाडी माग पळवते सरजान बाकासूर.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
निकाला जाऊन दोन्ही बैलांनी एक नंबर केला.
त्याचा बी नाद नाही करायचा आहे का नाही?
त्या बैलाबद्दल सांगितलं एवढं कमीच आहे.
बरोबर. आणि सरजा तर राहायचं आहे ना, सरजा सरजा कंटिन्यू तुम्हीच करता, नियोजन पण तुम्हीच करता बाई.
बकासूर म्हणजे देवच आहे. नाही नियोजन भैया करतात अभिजित भैया, पण करतो असं मध्ये आधी काय होतं नियोजन.
हा हा
आत्ताच्या आत्ताच्या खेळात आहे ना मॅनेजर लोक लय झालेत.
हा हा.
पण मॅनेजर लोकांनीच काय म्हणायचं, पैरावे करायचं, त्यांनीच मालकाला सांगायचं काय तुम्ही फक्त बैल घेऊन या, आम्ही ड्रायव्हर छकडा सुट्टी मेकर सगळं बघतो, फक्त बैल घेऊन या. मग आता मॅनेजर लोकांच्या हातात सगळं झालं, मालकाच्या हातात काय राहिलं नाही.
त्यामुळे आता सगळे ती बघतात आपण जायचं, तुम्हाला पण सांगितलं की गाडीवर बसायचं.
आपल्याला मॅनेजरने सांगितलं जायचं.
हा हा, गाडीवर बसायचं ना. पण भारी झालं छोटा ड्रायव्हर स्वतःची पण बैलाच पळते चांगली, भारी वाटलं आहे नाही काहीतरी स्वतःच बी चालू आहे.
हो नाही काय विषय, स्वतःच काहीतरी पाहिजे ना.
हा हा, त्यामुळे ना खरंच बाजी दिसतो एका साईड नाही ना?
आणि पळतो बी तसंच.
होय ना.
हा पब्लिकने आला ना तर आम्हाला तर असं वाटतं ना, अजून वाटायला नाही की गटाला सेमीला पब्लिक आला बैलांना कधी मार खाल्लाय.
आज दिसेलच की आपल्याला आहे ना कुठल्या गटात जायचं?
हो शंभर अजून गट नाही पण निघले.
चालतं, शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
स्वतःच घेऊन आलाय ना?
होय होय.
काय नाव?
बाजीराव.
म्हणजे कसं कसं काय म्हणला, कडन बिडन पळायला म्हणताय?
दोन एखादी पब्लिक आहे.
हा, म्हणजे किती पब्लिक होत्या, कुठं कुठं पब्लिकनं काढले काय काय?
किती पब्लिकला अं, बिनजोड बी केल्यात पब्लिकने दोन एखादी.
हा हा हम्म.
आता बाजूला दोन शर्ती केल्यात. परत ते चौधरवाडीत आबांचा नंद्याला घेऊन आम्ही उजवीने पब्लिकने पळून सेमी पास केलाय.
अरे वा, म्हणजे कडन पाचशेच आहे का?
हो, कडचा आतून कमी पळेल पण बाहेरून
म्हणजे हा
सहसा जास्त मार खाल्लाच नाही कधी. आणि बिनजोडला तर आम्ही मारच खाल्ला नाही.
अं, मग आता सर्जावर बाक्यावर पळता कधी नियोजन आहे? का अजून त्या लेवल म्हणता त्या झालं पाहिजे?
अं, बैल आत्ताशी दोन जाते, ते त्याच्या मुडने पळतो तो पण पळवायचा.
हा हम्म.
आणि आपल्याला वाटलं तर मोठ्या आट्यात घालू एका दिवस. काय आपलीच बैल आहेत, सर्जा बकासूर आपलेच आहेत.
बरोबर. सर्जाबद्दल काय सांगाल? सर्जा इतका भारी पळतो, तुम्ही जो पळता पळवता परत आता उभं राहता तुम्ही, ती बंद केलं ना आता फक्त?
काय ते बैल वेगळा शेवट होतोय.
हा
काय या बैलांना म्हणजे सर्जा बकासूर चिक्या बलमा असेल सगळे बैलांना काय म्हणजे नाही का हीच नाही.
हम्म. हम्म. पण काय सांगाल, म्हणजे मोठी बैल पळवतो म्हणून नाही, पण नाव चर्चा झालं यांच्यामुळे सांगितलं तुमचं.
हो, शंभर टक्के.
सर्जावर कंटिन्यू ड्रायव्हर तुम्हीच ना तसं?
सर्जा आता कंटिन्यू ड्रायव्हर आहे, पण तसं चर्चेला आणणार आमचा एकच बैल आहे की आमचा उरुळ आपला करंजीपूलचा बाजी.
हम्म. अरे वा, बाजी बाजी एक बाजीला पण माणसं माझ्या पब्लिकचं भितर सगळीकडे आहे ना हो.
हा,
म्हणजे आता थोडा कमी आहे ना तो बैल?
आता बैलाचा पायाचा जरा प्रॉब्लेम चालू आहे, पण आता बैल पळतोय असं काय नाही.
हा हा हा
पण ज्यावेळेस त्याची जेवण होती का नाही त्यावेळेस असं कोणी म्हणत नाही की मी पळतो लय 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 स्पीड बी व्हायला लय.
हम्म. तीच म्हणतोय, काळ लय गाजवलं त्यानं पण आहे ना.
आणि पब्लिकला जर लागला तर आतमध्ये कोणी बी असू दे, आम्ही आता पण आतमध्ये कोणी बघितलंच नाही.
हम्म.
बैल जर पब्लिकने आला ना
अं, अजून माणसं म्हणजे, अं, हारलाच नाही का बैल?
मला ते हारच माहित नाही, बिनजोडला हारच माहित नाही.
अरे वा, बाजी का?
हो, सासर पाटील तर आम्हाला अजून हारलेला बैल आठवतच नाही की बैल इथं.
करंजी पुलचा बाजी आहे का नाही? म्हणजे तुमची सुरुवात इथनं झाली का छोट्या ड्रायव्हर?
हो, त्या बैलापासून आपली सुरुवात झाली.
म्हणजे त्याच्या गाड्या पळवायचा का?
हो, तसं आपल्यापाशी बिरजा बिरजा होऊन गेली चांगली बैल, पण एक नंबरचा बैल डायरेक्ट बाजी भेटला आपल्याला.
हम्म हम्म हम्म.
मुनी शीटचा आपला प्रश्न पाहायचा, आपला संबंध चांगला असल्यामुळे तो बैल चांगला भेटला आपल्याला डायरेक्ट आणायला.
तसं असतं ना ड्रायव्हर, पण कुठल्या तरी एका बैलामुळे आपण मोठं झालेलं त्याला विसरून नाही जमत आहे ना कधी, आहे ना?
शं- नाही ना विश्वास.
मग आता मस्त हा
मग त्या बैला मागे ह्या बैलाचा आम्ही म्हणजे त्या बैलाची जाणीव जागा येऊ शकत नाही, बैल घेऊ शकत नाही त्या बैलाची जागा, पण त्या बैलाची आम्हाला वारंवार हे बैल आठवण करून देतो.
कलर बिलर पण सगळा. हम्म.
आणि हे बैल दोन्ही खांदे बाहेरून पळतो.
आहे का नाही? हा हा कलर पण सेम आहे का नाही?
ह्याचं बी नाव बाजीचं या आणि त्यासारखा दिसतो. हा, त्यासारखा दिसतो.
तो मोठा मापात होता त्याच्यापेक्षा आहे ना?
हा मोठा बैल आहे. त्या बैला जागा कधी घेऊ शकत नाही, पण देतो आम्हाला तो. हे बैल आठवण करून देतो.
अजून पळवतो तुम्ही गाडी ती बाजीची असलो आहे ना?
हो, पळतो. हो, त्या बैला जीवच आहे आपला.
मला वाटतं बाजीने भारत पुसेगावला का पेडगावला पळवली होती आहे ना गाडी?
पुसेगावला डावीने बाहेरनं पळून सेमी काढला होता, डावीने बाहेरनं पळून एक नंबर केला होता.
गाडीनं ही नंबर केला होता ना म्हणून हा तेव्हा तुम्हीच होता.
निकालात गाडी फॉल झाली होती, पण पळून एक नंबर केला होता. नाही, बारीक होता त्यावेळेस, बारीक ड्रायव्हर.
म्हणजे ती जुनी बैल अशी म्हणताय की ज्यांचं नाव कधी पुसता येणार आणि काय नाही ना, ते म्हणजे मोठी पळत राहते आहे ना.
शंभर टक्के लय लय बैल दोनच वर्ष पळाला, दोन ते तीन वर्ष पळाला, पण एक नंबर मध्ये
लय काळ गाजवलं ते ना बाजी? किती वर्ष गाजवलं तुम्हाला वाटते? लय का ना? तेच की मित्र ऐकलं बिनसुडलं तर मारच खात नव्हता ना कधी कोणाचं.
हारलाच नाही, बैला हारच माहित नाही.
हा
आणि शक्यतो बैलांनी ना आता कसा देवबकासूर नवीन चेहरा उजेड आणतो, त्याच प्रकारे त्या बैलांनी बी ना नवीन चेहरा सगळे उजेड आणले.
हम्म.
नमस्कार.
आज काय स्वतःच घेऊन आला?
हो, बा बैल आणलाय बाजी बाजीराव.
काय नाव आहे? कसं कसं म्हणजे आतापर्यंत कुठं काय बोललं बिल?
अं, दहा पंधरा गुलाल आहेत.
हा चालू चांगलं आहे गुलाल.
हो, चालू.
तुमच्याच नियोजन का स्वतः आपलंच?
स्वतः आपलाच बैल आहे, बरोबर, आपला बैल आहे.
हा हा कोणा कोणाच्या पायऱ्यात पळायला काय?
अं, सगळ्या बऱ्याच पळाला आहे.
आपल्या नियोजनात का?
हो.
म्हणजे चालू गोलाल कुठनं घेतला होता काय?
अं, खडक वाचल्यावाल्यांकडनं घेतलं त्यांनी, ओरळ त्यांनी.
हा हा.
आता चांगला राहतोय, आदत मध्ये तर राहिलाच चांगला, आता ओपनला बी राहतोय.
हम्म. आता आज कोणावर नियोजन आहे काय?
आज आबा डोंगरे यांच्या नांद्यासोबत आहे.
अरे वा, चांगलं गेलं. आता किती आहे सगळे मिळून वासर?
अं, अजून एक बैल आहे लक्षात येऊ रूमचा आणि घरचे दोन वासरं आहेत.
हा. हे सगळे तयार करायचं चालूच आहे का मागं मागं मागं?
वासरं आहेत दोन चांगले पळतात.
म्हणजे जरी मोठं मोठं.